नमस्कार. मायमराठीसमूह आयोजित DeepSharan चॅनल प्रस्तुत भाव माझ्या मनातला स्पर्धेसाठी मी शरद यशवंत गाडगीळ माझं ड्युएट हे स्वलिखित सादर करतोय. कॉलेजच्या ॲन्युअल डेची तारीख ठरली आणि त्यातल्या म्युझिकल इव्हेंटमधली गाणी आणि सिंगरची लिस्ट लागली. त्यात रश्मीचं नाव बघून त्याला खूप आनंद झाला होता. कॉलेजात रश्मीला पाहिलं तेव्हाच त्याला ती आवडली होती. कॉलेजच्या निरनिराळ्या प्रोजेक्टमध्ये ती अव्वल असायचीच आणि आता सिंगरच्या लिस्टमध्येही तिचं नाव होतं. उणेपुरे 8 दिवस उरले होते ॲन्युअल डेला. गाणी कुठली घ्यायची, कोण कोण परफॉर्म करणार हे सर्व परीक्षकांकडून ॲप्रूव्ह करून घ्यायचं आणि एकदा लिस्ट तयार झाली की मग तयारीला लागायचं. हे असं दरवर्षी व्हायचं. आजपासून कॉलेज सुटल्यावर रिहर्सल करायचीच असं त्याने ठरवून टाकलं. अरे त्या फर्स्ट इयरच्या वर्गात संध्याकाळी 7 ते 9 बसूया ना, शैलेशने सुचवलं. मी तशी परमिशन घेतोय. राज गिटार घेऊन येतोय, कॉलेजची ढोलकी आहेतच, मंदार फ्लूट आणेल, बस ठरलं. शैलेश इतकं बोलून निघूनही गेला. रश्मी, तूही येशील ना? मंदारनं फ्लूटशी चाळा करीत तिला विचारलं होतं. हो, येईन ना मी नक्की, रश्मी म्हणाली होती. तो नुसता बाजूला उभा राहून हे ऐकत होता. तो काही खास गाणं वगैरे शिकला नव्हता, पण त्याचा आवाज अतिशय छान होता. तो किशोरची गाणी चांगली गायचा. किशोरची हिट गाणी अर्थात त्याच्याचकडे असायची. रफी किंवा मुकेश यांची गाणी म्हणायला दया त्यातल्या त्यात फेमस होता. साथीला गिटार, तबला, ढोलकी आणि फ्लूट. कीबोर्डवर प्रशा म्हणजे आपला प्रशांत. हे सगळे जमले ना की मस्त भट्टी जमायची. मंदार जरा नवीन होता, पण राज आणि पशा तयारीचे होते. रश्मीसुद्धा छान गायची. रश्मीबरोबर ड्युएट मिळावं असं त्याला वाटत होतं, पण वेळेच्या मर्यादेमुळे परीक्षकांनी ह्याला एकच रोमॅन्टिक सोलो आणि रश्मीला मात्र दयाबरोबर ड्युएट दिलं होतं. खरं तर रिहर्सलपेक्षा ना त्याला तिच्या सहवासात राहायला मिळणार ह्यातच इंटरेस्ट होता. कारण रश्मी एकदा त्याला म्हणाली होती, तुझा आवाज खूप छान आहे हा. आता त्याला तिच्याबद्दल खूप ओढ निर्माण झाली होती, पण ती मात्र फारशी दखल घेत नव्हती. तो विचार करायचा की माझ्या मनातला भाव हिला कळेल का? आज लास्ट डे. खूप मस्त रंगीत तालीम झाली होती. तालीम संपल्यावर घरी जाताना तिला कसंही करून भेटायचं आणि बोलायचं असं त्याने दुपारीच मनाशी पक्का केलं होतं. बॅग आवरून नोटपॅड आत टाकत त्यानं हॉलभर नजर टाकली, पण रश्मी कुठेच दिसली नाही. आणि तो दिवस उजाडला. संपूर्ण AC ऑडिटोरियममध्ये प्रचंड उत्साहाचं आणि जल्लोषाचं वातावरण होतं. परफ्यूमचा संमिश्र सुवास पूर्ण वातावरणात श्वास होऊन फिरत होता. त्यानं ऑडिटोरियममध्ये बाजूच्याच खोलीत बसून आपली गाण्याची एक लास्ट रिहर्सल केली. गाण्यावर विचार करत तो विंगेत कागदाचा एक चिटोरा घेऊन उभा राहिला.
रश्मीचा सोलो परफॉर्मन्स नुकताच होऊन गेला होता. त्याचे डोळे तिला ऑडियन्समध्ये शोधत होते, पण ती कुठेच दिसत नव्हती. त्याला आता तिच्या बेस्ट विशेसची खूप गरज होती. निदान स्टेज परफॉर्मन्स वेळी तरी तिनं पसंतीची मान हलवावी असं त्याला वाटत होतं. त्याचं नाव अनाऊन्स झालं तसं त्याने चिटोरा खिशात टाकला, वर बघून देवाला नमस्कार केला. हाताची बाही सरळ करत तो स्टेजवर एंट्री घेणार इतक्यात त्याच्या खांद्यावर हातांचा स्पर्श झाला. मागे वळून पाहतो तर रश्मी साक्षात उभी. त्याला येऊन भेटेपर्यंत तिच्या कपाळावर घामाचे बिंदू जमा झाले होते. हातानंच ओल्या बटा मागे सारत ती त्याला म्हणाली, ऑल the best राजा, बाहेर कॉरिडॉरमध्ये मी तुझी वाट पाहते, मस्त गा. आणि आली तशी निघूनही गेली. त्याच्या सोलो परफॉर्मन्सला खूप टाळ्या आणि वन्स मोर मिळालं होतं, पण त्याच्या आधीच त्याला त्याच्या आयुष्याचं ड्युएट मिळालं होतं.